तिथे पाणी विकणार आला होता आणि तो आमच्या लेन्सच्या बरोबर अपोजिट डिरेक्शनमध्ये थांबला होता येऊन. तर मला त्याला कळत नव्हतं याला साईडला कसं घेऊ. तर मी त्याला बोललो की अरे इकडे नका तुम्ही, नाही का इकडे इकडे. तर तो मला बोलला की तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही इकडे. <laughs> तर अशा काही.
हे त्यात आलं.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा श्री आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या भेटीला RD हा नवा कोरा सिनेमा येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत RDचे दिग्दर्शक गणेश सर. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त. आणि ट्रेलर कमाल झालाय, नुकताच भेटीला आलाय आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा. आणि मला असं वाटतं की सध्या ना मराठी इंडस्ट्रीमध्ये असे वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे यायची खूप गरज आहे की ज्याच्यामध्ये थोडीशी ॲक्शन असेल आणि साऊथ स्टाईल थोडी हाणामारी आणि खूप मजा येते ते बघताना. सो दिग्दर्शक म्हणून ज्यावेळेस पहिला सिनेमा आपण करतो, सगळ्यात आधी ती सगळी सुरुवात कुठून होते?
सुरुवात कथेपासून होते. कथा ही प्रत्येक प्रोजेक्टची सगळ्यात पहिली गोष्ट असते म्हणजे. तर ही कथा आम्ही लिहिली होती लॉकडाऊनमध्ये, मी आणि माझा एक रायटर मित्र आहे बिप्पा साहेब. तर आम्ही 4 दिवसामध्ये ही फिल्म कंप्लीट लिहिली होती.
ओ,
तिथून सुरुवात झाली खरं तर. नंतर मग जसं की साहिल वडवेकर, आदित्य नाईक आणि आमचे दुसरे आत्ताचे जे प्रोड्युसर आहेत हंसराज बक्तावाला, इस्तेकार अहमद शेख, तर हे लोक जोडत गेले. नंतर आमची टीमही होती. त्या सगळ्यांचा हा प्रवास आहे 2 वर्षाचा.
क्या बात आहे.
<laughs>
पण मला वाटतं की दिग्दर्शक म्हणून ती कथा 4 दिवसात लिहून पूर्ण करणं आणि मग पुढे जाऊन त्यावर काम करणं ही सोपी गोष्ट नाहीये. ह्याचं प्लॅनिंग तुमच्या डोक्यात फार आधीपासून असणार.
हो, खूप आधीपासून होतं. म्हणजे ॲक्च्युली ज्यावेळेस लिहिली होती त्यावेळेस आम्ही खरं तर ही वेबसिरीज करणार होतो आणि नंतर ठरलं की नाही फिल्मच करूया, कारण की ज्या प्रकारचं ऑडियन्सला आता आपण देऊ शकतो प्रेझेंटेशन वाईज आणि स्टोरी वाईज किंवा आयडिया आपली जो थॉट आहे एका चुकीवर फिल्म आहे, तर ही सध्या वाटलं की समाजाची गरज आहे किंवा आपल्या प्रेक्षकांची गरज आहे, तर ही आपण बनवली पाहिजे.
हो,
तिथं स्टार्ट केली आम्ही.
क्या बात आहे.
<laughs>
पण मग जर का 4 दिवसात एक फिल्म जर का तुमच्याकडून होते, इतकं कमाल तुमचं काम आहे, तर मग दिग्दर्शक म्हणून इतका वेळ का लावलात यायला?
ॲक्च्युली लिखाण ही खूप वैयक्तिक गोष्ट आहे. त्यासाठी मी पेन आणि एक वही घेऊन कंप्लीट स्टोरी करू शकतो. पण फिल्म करताना ज्यावेळेस मी दिग्दर्शक म्हणून काम करतो तर मला खूप डिपार्टमेंटची गरज आहे, खूप मॅनपॉवर आणि आपले जे सगळे लोक टीमची गरज आहे. तर ती टीम एकत्र करणं आणि तुम्ही ॲक्च्युली रायटिंग प्रोसिजरमध्ये जसं की आता मी बोललो की मी 4 दिवसात लिहिली, पण ॲक्च्युली स्टोरी लिहिणं, स्क्रिप्ट लिहिणं 4 दिवसाचं काम नाही. पण तेच मी नंतर परत दिग्दर्शन करताना त्याला थोडंसं अजून इन्हॅन्स करत गेलो, एडिट करताना इन्हॅन्स करत गेलो, किंवा जोपर्यंत सॅटिस्फॅक्शन होत नाही सगळ्या बाजूने, जसं की त्याचं संगीत उत्तम झालं पाहिजे, एडिटिंग चांगलं झालं पाहिजे, कलर करेक्शन चांगलं झालं पाहिजे आणि सगळ्या अंगाने फिल्म ही मराठीसाठी नवीन काहीतरी वाटायला हवी आणि पहिली गोष्ट इंटरेस्टिंग वाटायला हवी. जोपर्यंत मला ते इंटरेस्टिंग नाही वाटत, मी प्रेक्षकांना काय इंटरेस्टिंग दाखवत, तर तो पिरियड खूप गेला मग डिरेक्शनचा याच्यासाठी. <laughs>
ह्यातली मी ॲक्शन बघते, इतकी कमाल आहे. म्हणजे हे सहसा नाही बघायला मिळत. आपण हे साऊथ फिल्म्समध्ये बघतो अनेकदा ह्या पद्धतीची ॲक्शन. सो हे पहिल्यापासूनच डोक्यात होतं का की या पद्धतीचं आपल्याला काहीतरी करायचं आहे, का ते सुचत गेलं तसं ते घडलं?
नाही, ॲक्शन ही ॲक्च्युली जसं की मी सांगितलं की ऑन पेपरच लिहिलेल्या गोष्टी आम्ही मॅक्झिमम शूट करतो. आणि ॲक्शन करण्याचं जसं की आता तुम्ही बघा ना ऑडियन्सला काय आवडते.
<laughs> ॲक्शन हवी, कॉमेडी हवी, सस्पेन्स हवा, थ्रिल हवा,
रोमॅन्स हवा.
रोमॅन्स हवा, म्युझिक हवं तगडं, गाणे खूप इंटरेस्टिंग वाटायला हवेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत जे नॉर्मल एका सामान्य माणसाला बघायला आवडतात, ज्या मलाही आवडतात. तर जे लोक मला बघायला आवडतात तेच मी बनवलं पाहिजे खरं तर, आणि पब्लिकलाही तेच दिलं पाहिजे. तर तोच एक प्रवास याच्यात. <laughs>
आणि लोकेशन्स काय काय होती शूटची? कारण का फार वेगवेगळी लोकेशन्स दिसत आहेत त्याच्यात.
लोकेशन्स ॲक्च्युली सगळी फिल्म ही मॅक्झिमम 90% ही पुण्यात शूट झाली आहे आणि जे कोडपाची गाणं आहे ते आम्ही फिल्म सिटीमध्ये शूट केलं आहे.
हो. अच्छा.
आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला मी इंटरेस्टिंग गोष्ट ही सांगतो की ज्यावेळेस फिल्म सुरू झाली होती तर हे माहीत होतं की गोरीला शूट जास्त असणार आहे फिल्म, कारण की कंप्लीट फिल्म रस्त्यावर, ओपन लोकेशन्स, जिथं पब्लिक आपल्याला मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग किस्सा सांगतो खरं तर. आम्ही आमच्या फिल्ममध्ये बस स्टॉपचा एक सीन आहे, तर तो ॲक्च्युली आम्ही जसं की नाही का जंगलामध्ये कसं झूम लेन्सेसनी, म्हणजे आपण डिस्कवरीला वगैरे बघतो की प्राणी तिकडं आपली आपली ॲक्टिव्हिटी करत असतात आणि इकडून झूम लेन्सेसच्या साह्य त्यांना टिपलं जातं. तर आम्ही ॲक्च्युली क्राऊडला डिस्टर्ब नाही करायचं, सिस्टमला डिस्टर्ब नाही करायचं, कोणाला डिस्टर्ब नाही करायचं, पण तो एक सीन आम्ही जाऊन झूम लेन्सेसच्या साह्याने तो अख्खा शूट केला आणि कोणाला कळलंही नाही की आम्ही सीन शूट करतोय. <laughs>
भारी गोष्ट आहे.
आणि एक ॲक्च्युली म्हणजे एक तिथे एक पाणी विकणार आला होता आणि तो आमच्या लेन्सच्या बरोबर अपोजिट डिरेक्शनमध्ये थांबला होता येऊन.
हां.
तर मला त्याला कळत नव्हतं याला साईडला कसं घेऊ, तर मी त्याला बोललो की अरे इकडे नका तुम्ही, नाही का इकडे इकडे. तर तो मला बोलला की तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही इकडे. <laughs> तर अशा काही <laughs> त्यालाही माहीत नाही शूटिंग चालू आहे आता त्याला.
हे त्यात आला.
नंतर तो आला बिचारा, तर हे झालं. पण फिल्म ही अशी जास्त प्रोसेसमध्ये गेली की गोरिला शूट्स, ओपन प्लेसेस आणि जिथं की खूप रश आहे, खूप क्राऊड्स आहे, इथंच सगळी शूटिंग झाली पिक्चरची.
वाव. पण हे किती चॅलेंजिंग आहे हे करणं सगळं.
खूप चॅलेंजिंग आहे खूप, कारण की तो पहिली तर गोष्ट की आपल्याला नॉर्मल जी पब्लिक आहे ज्यांची त्यांना आपल्याला डिस्टर्ब नाही करायचं. पहिली तर हे मेन प्रायोरिटी सगळ्यांना होती की आम्ही त्याच्यामुळं भरपूर असे सीन जिथं मी ॲक्शन कट पण नाही बोललो किंवा काही नाही, कॅमेरा चालू आहे, फक्त इशाऱ्याने ॲक्शन कट, इशाऱ्याने ॲक्टर रिटेक करतात आहे, इशाऱ्याने सगळे लोक परत एकदा सिस्टम चालवतात आहे. म्हणजे एखाद्याला बघायला वाटेल फक्त यार या माणूस इथंच का राऊंड मारतो चार वेळा, याला काय इडबीड लागलं काय. तर असं एक थोडंसं ती प्रोसिजर होती आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणाला त्रास न देता आम्ही आमचं काम केलं.
क्या बात आहे. मला वाटतं की जे कायम म्हटलं जातं ना की ज्यावेळेस तरुण पिढी काहीतरी करू पाहते तेव्हा नेहमीच काहीतरी क्रिएटिव्ह सुचतं. तर मला वाटतं तुम्ही त्याचं खूप छान उदाहरण आहात, कारण हे असं काहीतरी नवीन वेगळं करणं हे सध्या गरज आहे या गोष्टींची. त्याच्यामुळे मला वाटतं सिनेमाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळणारच आहे. पण आता उत्सुकता आहे ती आता प्रीमियर होईल, त्याच्यानंतर मग प्रेक्षकांची गर्दी, हाऊसफुलचे बोर्ड्स लागतील. सो आता पहिला पहिला सिनेमा आणि दिग्दर्शक म्हणून किती नर्वसनेस आहे, किती उत्सुकता आहे?
नर्वसनेस तर म्हणजे नाही आहे तसा काहीच. उत्सुकता भरपूर आहे की आपण जे 2 वर्ष मेहनत केली ती लोकांना आवडेल का, आणि जसं की मी बोलतो, मी माझ्या ज्या बॅकग्राऊंडमधनं मी आलो आहे ते माझ्यासाठी एक हिरो म्हणून स्वप्न बघणं, एक रायटर डिरेक्टर बघणं इम्पॉसिबल गोष्ट आहे. तर माझ्या घरच्यांसाठी तरी फिल्म कंप्लीट होणं एक ड्रीमच गोष्ट आहे. जसं की मी नाव लावतो पण गणेश कचरू शिंदे लावतो. कचरू शिंदे नाव जेव्हा स्क्रीनवर पहिल्यांदा येतं तर इथं ते म्हणजे पॅरेंट्स माझे सगळ्यात जास्त याच्यामध्ये, कारण की त्यांनी ॲक्च्युली कसं केलं, माझे वडील जे होते ते मिस्त्री काम करायचे, जे प्लास्टरिंगचं, आणि माझी मम्मी दोन्ही भांडीचं कामं करायची. तर त्या बॅकग्राऊंडमधनं एका पोराला शिकवणं आणि त्याला फिल्म मेकर म्हणून स्वप्न पाहायला देणं, तर ही त्यांच्यासाठी खूप नवलीची गोष्ट आहे. म्हणून माझे हां, त्यामुळे मला काही दडपण नाही आहे फिल्म कसं वाटेल, वर्क होईल.
अभिमानाची गोष्ट आहे.
मला माझ्या वडिलांसाठी, आईवडिलांसाठी जे करायचं होतं आणि एक इनर व्हॉईस होता की मी ह्या इंडस्ट्रीला मराठी काहीतरी वेगळं देऊ शकतो किंवा काहीतरी वेगळा मी प्रेझेंटेशन देऊ शकतो, जेणेकरून जसं जसं की आपल्याला जेव्हा आपल्या शेजारी एका घराच्या शेजारी जे वडापावचं स्टॉल आहे समजा एक, आता माझा पण एक वडापावचा बिझनेस आहे, तो वडापावचा स्टॉल असतो, पण आपण लांब जातो वडापाव खायला, का माहिती आपल्याला तो आवडतो. जसं आपल्या मराठी ऑडियन्सला पण पर जे भाषेत सिनेमे जास्त आवडतात ते, कारण की त्यांच्या वडापावमध्ये क्वालिटी आहे, बनवण्यामध्ये, ह्याच्यामध्ये, प्रेझेंटेशनमध्ये क्वालिटी आहे. तर तीच क्वालिटी आपण आपल्या फूड स्टॉलवर आणू ना, <laughs> म्हणजे जसं की मराठीत आणू, तर तो माझा एक प्रयत्न होता आणि 100% मला असं वाटतं की पब्लिक किंवा प्रेक्षक नक्की त्याचा स्वीकार करतील.
नक्कीच नक्कीच. पण आता ट्रेलर आला भेटीला, त्यानंतर आईवडिलांची काय रिॲक्शन होती? घरच्यांना दाखवलात पहिला?
नाही, अजून एक त्यांनी सिनेमा बघितला नाही, तर ट्रेलर त्यांना पाठवला, ते दररोज स्टेटसला ठेवतात, <laughs> पण त्यांना सिनेमा बघितला नाही. मला तो त्यांना एक्सपिरियन्स करायचा की तुम्ही थिएटरमध्येच येऊन बघ, हां, थिएटरमध्ये बघितला पाहिजे. आणि त्यांची प्रतिक्रिया खूप खुश आहेत ते खरं तर, की ज्या प्रकारे, कारण त्यांनी माझा म्हणजे मी 2 वर्ष झाले हा सिनेमा करतोय, पण एक 7-8 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. तर 7-8 वर्षापासून त्यांना हे होतं की तुमचा मुलगा काय करतोय, तुमचा मुलगा काय करतोय. आता ते ट्रेलर पाठवताना आन्सर करतात.
त्यांना आता आज हे उत्तर आहे की त्यांचा मुलगा काय करतोय, त्यांचा मुलगा आता मोठ्या पडद्यावरती गाजवणार आहे.
<laughs> <laughs> हां, तर ही एक म्हणजे त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहेच आणि माझ्यासाठी खूप, कारण माझे ह्या सगळ्या फेजमध्ये ज्या बॅकड्रॉपनं आलो तर खूप मित्र आहेत ज्यांनी सपोर्ट केला इमोशनली, फायनान्शियली. टीम आहे माझी जी RDची, ज्यांनी खरं तर शेवटपर्यंत विश्वास ठेवला की जे करतोय बरोबर करतोय, याच्या फक्त पाठीशी राहायचं आहे. तर टीम आहे ती. आणि माझ्या नवीन ज्या कल्पना होत्या, आयडियाज होत्या किंवा मला जे नवीन प्रेझेंटेशन द्यायचं होतं त्याच्यावर त्यांनी दाखवलेला विश्वास, जे माझे प्रोड्युसर्स आहेत, निर्माते आहेत, तर ह्या सगळ्यांसाठीच खरं तर म्हणजे मला ही जर्नीच खूप इंटरेस्टिंग वाटते खरं तर, की कसं काय आपण प्रवास केला, <laughs> बिलीव्ह नाही होते.
आता ह्याच जर्नीमधली एक छान खास आठवण जर का कायमची एक मनात फ्रेम करून ठेवायची असेल तर ती कोणती ठेवाल, की RD म्हटल्यावरती तेच आठवणार आहे तुम्हाला?
तशा तर खूप आठवणी आहेत, पण RD आल्यानंतर सगळ्यात पहिली माझ्या गोष्ट लक्षात येईल की म्हणजे ॲक्च्युली माझ्याकडे एक बाईक होती, आणि ती बाईक मी सेल केली जेव्हा आमचं पिक्चरचं साऊंडचं काम चालू होतं. आणि ती बाईक करताना म्हणजे ॲक्च्युली आता मी पहिल्यांदा बोलतोय, माझ्या घरच्यांना पण माहीत नाही गोष्ट, <laughs> पण मी सेल केला आणि तिला मी बाय बाय केलं होतं आयुष्यात, बाय बाय, भेटू परत एकदा. आणि ते माणसाला ज्याला सेल केली मी त्याच्याकडे फोटो मागवतो, माझी गाडी व्यवस्थित आहे ना, माझी गाडी व्यवस्थित आहे ना. हां, तर ती एक गोष्ट आहे जी मला आयुष्यभर लक्षात राहील की मी माझी सगळ्यात स्वीट जी गर्लफ्रेंड होती तिला मी कुर्बान केली ती फिल्मसाठी.
किती छान. फार मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मी जसं मगाशी म्हटलं की हाऊसफुलचे आता बोर्ड्स लागणार आहेत, सो मला वाटतं त्याची उत्सुकता पण तुम्हाला खूप जास्त असेल. त्याच्यामुळे सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि दिग्दर्शक म्हणून फार काहीतरी छान एक घेऊन येते आमच्या भेटीला, त्याच्यामुळे इथून पुढे भविष्यामध्ये तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. असंच काहीतरी छान पाहायला आवडेल आम्हाला, त्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.